हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत आहे मध्ये मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा पुन्हा एकदा स्वागत आहे. jay bhim, जय संविधान, जय हिंद, जय भारत.
jay bhim सगळ्यांना, कसे? शुभ संध्याकाळ गाईज. आणि मिस्टर आता झाले, इथं ठेवलाय मी चाय. मिस्टर आले का आमचा चाय होतो. आणि इथं मी बनवणार आहे
बटाट्याचा पराठा.
Very good boy. आणि सोनूला खायचा आहे आणि सोनूच्या पप्पाला पण पराठा खायचा आहे, तो पण बटाट्याच्या चटणीचा. तर मी इथं बनवते, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, कंटिन्यू ब्लॉग बघा गाईज. आणि मी सकाळी त्याला टिफिनला बटाट्याची चटणी बनवली होती जास्त, ती फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. आणि आता त्याच भाजीचा मी मस्तपैकी खमंग असा पराठा बनवणार आहे, तो पण असली घीचा. तर चला भेटूया आपण पराठा करताना.
का बोल, परत बोल.
बघा गाईज, मस्तपैकी तवा ठेवलेला आहे, चाय इकडे या साईडला ठेवलेला आहे, कारण थोडासा मस्त घट्ट व्हावा म्हणून.
बघा गॅस, हा छोटा गॅस, हा याचा भाऊ मोठा. हा मम्मी,
हा छोटा भाऊ मोठा भाऊ,
टक्याचा भाऊ पक्या, टक्याचा भाऊ पक्या, टक्याचा भाऊ पक्या.
हो, मस्त नाव ठेवले.
तर बघा गाईस, तुमच्या Kusum ताई बघा इथं काय करते बघा.
काय करत नाही, काय नाही गाईज, आम्हाला काय याच्या पुढे व्हिडिओ बनवायचे नाहीये. आता आमचं कसं बाहेरून आम्ही येतो, थकतो. मी कुठं काय थकते, मी थकत नाही. हे थकून येता, लांबून जाता ना, लांब जाता ना, हे एरोलीला येडे व्हायला जाता.
मजाक बोलू.
हे म्हणजे म्हणजे रोजच ते मान तोडता का काय माझी?
तर बघा गाईस, आपल्या इथं पराठा बनवायचं काम चालू आहे.
याच्यापेक्षा
बाळा नको ना रे दादा, नको ना.
मम्मीने सांगितली इथून काय.
हा, मी नाही सांगितलं.
ते बघा, आपण बटाट्याचा मस्त पराठा बनवतोय मस्तपैकी गरम गरम. आहे बघा, इथे तवा गरम झालेला बघू शकता गाईस. आणि इथे चहा पण गरम झालेला आपला.
कधी चटणीला
हे बघा.
हे बघा गाईज, मस्तपैकी पराठा यांच्यात तोंडावर शिकायचंय.
टाकली का हो? भाजी टाकली का?
सोड रे, वळ तिकडे.
हा ना, म्हणजे
हे बघ कसं पीठ वडतंय.
गाईस, इथं पराठा आपला टाकलेला आहे मस्तपैकी गरमागरम. आणि इथं भाजी आहे आणि इथं बेसन आहे.
काळो का बरं दिसतंय बेसन आहे का हे?
काय ते पीठ आहे, पीठ, सॉरी.
पीठ आहे ना बाबा.
आणि इथं बघा पराठे तर आपले टाकलेले आहे. आणि आपण चहा बरोबर घी लावून गरम गरम आपण खाऊया.
वा, what a question.
आता बघा कुसुमताई घी लावतील आणि घीचा डबा इथून गायब झालेला आहे, कुठे गेलं माहीत नाही. कुठे हो घीचा डब्बा?
आहे ना बाबा.
अशा प्रकारे बघा इथे लाटणे चालू आहे मस्तपैकी.
तू नकली मध्ये हसली, आता हसून दाखव असली मध्ये. हे बघ.
ते बघा ससा ससा रे ससा दिसतोस कसा, कापूस पिंजून ठेवला जसा.
आणि हे बघा, हा बघा ससा ससा दिसतो कसा, आणि जसा जसा चड्डीत पादान पसा पसा.
बाई
तर अशा प्रकारे बघा आता घी लावायचं काम चालू होणार आहे थोड्याच वेळात. घी लाव ना मग.
भूत द्या दोघी बाजूनी.
ओके, झाल्यानंतर घी लावणार. तर घी लावायचं काम चालू आहे. आणि आपली पहिल्याची घी टाकत आहे, थोडीशी होती बघा काय मस्तपैकी पराठ्याला घी लावून, घी पराठा आलूचा. आणि आजची आपली रेसिपी आहे पराठा घी आलूचा. बघा मस्तपैकी लावलेला आहे. बघा मस्त, बघा पराठा बघा, हे बघा एक नंबर.
खरपूस भाजलाय मस्त. हो
अशा प्रकारे चला तर मग आपण सगळे पराठे बनवून झाल्यावर आपण भेटूया.
भेटूया भेटूया.
हे बघा मस्तपैकी पराठा इथं झालेला आहे. हां,
उलट्या साईडने का?
हे बघा तुमचा कुसुमताई खात आहे. सोनू कसा आला पराठा? सोनू पराठा कसा आला?
खाल्लं नाही. खूप मस्त झालं गाईस.
दाखवा ना मग. घाम आलाय मला भरपूर ना.
पुसणारे काम
दाखव. हा तर गाईस बघा, मम्मी तर भांडे धुतीये.
हा बाई, पाणी आलंय आमचं.
ते कळशीतून दे ना, कळशीतून काढतो, जास्त पाणी
जग घ्या ना, जग घ्या.
हे बघा, आणि पप्पा इथे टाकी भरताय स्टीलची.
दिसलंय का?
पिण्याचं पाणी आहे, हे पण पिण्याचंच पाणी आहे. हे नाही त्याच्यामध्ये कालचं गोरिंगचं पाणी. तर काय बोलते मम्मी?
भांडे घासते काही. 4 दिवसांनी पाणी येतं माहित नाही तुम्हाला. आता एक दिवसाच्या आड आले तर 2 दिवसाच्या हो
हा, आम्ही
4 दिवस.
है ना, 4 दिवसांनी झालं ना.
हो.
काल पण आलो होतो
घासून घेते गाईस, म्हणजे सकाळी मला टेन्शन राहणार नाही.
शनिवारी पण आलो होतो हे ना?
शनिवारी आलो होतो का रात्री?
आलो होतो ना मग, आलो होतो. त्याच्या काल आहे ना, काल त्याच्या काल ते तर गाईस, चला आता मी दाखवतो तुम्हाला स्पेशल आमचं बिग बॉक्स.
अर्धे भांडे अर्धे धुतले. जे धुतले.
हे बघा, मी बिग बॉक्स बघतो आणि मी इथे झोपलेलो. तर गाईस, हे बघा, यो यो फोटो दीक्षाभूमीचा. हे बघा, नागपूर दीक्षाभूमी, महाराष्ट्र, महाराष्ट्र. ही दीक्षाभूमी आपली बाबासाहेबची, बुद्धांची, डॉक्टर आंबेडकर, बुद्धम आपले. हे बघा, थांबा, हे बघा, आपले गौतम बुद्ध, डॉक्टर आंबेडकर, शिल्पकार आपले शिवाजी महाराजांनी त्यांचं हे काय बोलता हे ते. हे बघा, मी हे बघा, मी छोटा होतो तेव्हा. आणि मम्मी बघा आणि पप्पा बघा, आई बाबा बघा, त्या सगळी कशी होते बघा. आणि मी पण कशा होतो, टिक्का लावलेला, टोपी घातलेला. आणि हे बघा, बिना चप्पलचे उभे, किती चटका लागत असेल गाईस. गाईस, हे बघा आपली दीक्षाभूमी. एकदा jay bhim जय संविधान पाठवून द्या. काय काय
मग तुम्ही आठवण द्यायची, तुम्ही दिलं असतं.
काय मम्मी?
माझ्या पण लक्षात नाही म्हटलं.
मम्मी, आपण छोटं होतो तेव्हा दीक्षाभूमीला गेलो होतो ना?
हो, दाखवतो फोटो.
दाखवला ना, दाखवला. माझे बचपनचे फोटो तुमचे दोघांचे. आपण काम मी कापत्या मामाकडे होतो, कामच्या मामाकडे, है ना? तर गाईस, मी इथे बिग बॉस बघतोय. बघा, निकी, जान्हवी. तर चला तर गाईस, नंतर मला आपण चला.
आपण या घरात आला आणि त्याचबरोबर
गाईज, हे बघा, माझी बायको मला मारते. तुमची बायको तुम्हाला मारते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
मारता, सगळे मारता.
हे बघा.
सगळे मारता, सगळे मारायला झाले.
हे बघ, हे बघ.
नवरा मारायला चालेल.
हे बघा गाईस, हे बघा.
नवरा मारायला चालेल.
हे बघा.
नवरा मारायला चालेल.
बघा, हे बघा.
मारू.
हे बघा.
मी का खाऊ घेतलाय काय?
ठेका, ठेका.
ठेका घेतलाय आणि तो मार
हे बघा गाईस, मी काय नाही केलं तरी पण मारते बघा.
हे बघ.
गाईस, गाईस, पप्पा पहिले मारतो गाईस.
नवरे पहिला सुरुवात करतो, त्यांनी दिसत मग दाखवता बायको मारते.
शांत.
हे काय करणं लावलं खाली?
सॉरी.
अरे प्रेस केलेलं शर्ट आहे, तू काय काम आला तू का माझं?
तर बघू शकता गाईस, तुमच्या Kusum ताई प्रेस करताय. कोणाचे कपडे?
आहे कोण एक
नवऱ्याचे.
तिचे नवऱ्याचे.
नवऱ्या नवऱ्या.
आहे भेटलेला एक कोणी माझ्या जीवनात येणारा.
माणूस.
अजून बोल लाईव्ह.
अजून काय
तुमचं
उपकार झालेला आहे माझ्या जीवनात यायला तुम्हाला.
अजून अजून काय बोल.
चालू करा ना, हिंमत असेल तर चालू करा, हिंमत असेल तर.
चालूच आहे. अरे चालूच आहे.
चालू नाही रे गप.
अबे अबे खरं आहे बघ.
चालू करा.
लय विष भरले रे माझ्या अंगात. हा, माझ्याबद्दल लय विष भरले ना,
बघा गाईस.
खाली तरी करते बायको, त्याचं कौतुक नाहीये.
अबे तुम्ही सरळ तोंड.
तुम्ही मोबाईल बघत बसता, व्हिडिओ तुमचा आता बोलली असती.
लय विष भरले ना.
अबे सरळ तोंडाचे चुप बसा.
माझे पैसे आले नाही लाडकी बहीणचे, त्यांनी फॉर्म कसा कसा भरून ठेवला. हा, लोकांचे लोकांचे पैसे माझ्या बहिणीने नंतर फॉर्म भरला तरी तिचे पैसे आले, हे लक्ष द्यायला तयार नाहीये.
काय
काय करू, काय करू?
सरकारला फोन करू?
करा
बाई पागल झाले का बाई?
सरकारचीच बहीण
हा काय प्रकार?
म्हणून मला पैसे नाही आले.
निक्की तांबोली काय तू पण मारती तुझ्या राकेश नवऱ्याला? निक्की तांबोली काय ग? आणि तुम्ही अरबा, आणि तुम्ही अरबाज रुपवते भावना नाही, निक्की रुपवते काय ग?
हे खराब नाव नको घेऊ मला.
तांबोली तांबोले तांबोली तांबोले. तर गाईस हे बघा, मम्मीला आता लई राग आलेला होय आणि बोलती की तुम्ही आता व्हिडिओ काढला, मी सकाळी अपलोड करणार नाही. हे बघा गाईस,
बघा गाईस, सगळं सुमसाम झालेलं आहे आणि आम्ही राऊंड मारायला आलोय. बघू शकता तुम्ही, हे बघा.
गाईस छक्का.
बघा कुत्रा कसा टेबल धरून पड झोपलाय गाईस. मस्त बघा राऊंड शतपावली करायला आलोय आज आम्ही, पाऊस नव्हता तर. आणि मस्तपैकी हे बघा सोनू, सोनूचे पप्पा, आम्ही तिघ जण आलोय.
मस्त गाईस.
आणि सगळं सुमसाम झालंय गाईस, बघू शकता तुम्ही.
सगळं
एखाद्या वगैरे गाड्या वगैरे चालू आहेत, बाकी काय नाही एवढं. तर चला भेटूया, आईस्क्रीम वगैरे खाऊ थोडीफार, बघू पुढे जाऊन.
फक्त चाललेलं दाखवील
हे बघा गाईज, मस्तपैकी फालुदा घेतलाय पार्सल आणि घरी जाऊन खाऊया मस्त. काय किती
मला पण.
हे बघा, मस्त रेडी करतोय फालुदा आपला.
तो दुसरं का डालते? हाँ, नहीं नहीं, कुछ नहीं, वही वही.
दुसरं कोणता फ्लेवर घेताय? तोच दुसरं घ्या ना.
दुसरं सगळं खाल्लंय हो, चॉकलेट, बटरस्कॉच, स्ट्रॉबेरी, रोज, मँगो असं सगळं खाल्लंय.
स्ट्रॉबेरी, केसर, मँगो, रोज.
रबडी म्हणजे कसं थोडं 100 रुपये, तू 100 रुपये का?
चालेल चालेल. वही दे रबडी फ्लावर फालुदा.
वही वही रबडी.
हे बघा, मस्तपैकी बनवतोय तो.
पप्पा मला
ये क्यों डालते रे रबड़ी में? ये क्यों डालते?
1325 ते 38.
हाँ.
मम्मी काय बोलले?
अभी क्या डाल रहे हैं उसमें? रबडी.
दाखल.
ओ, हे बघ, रबडी टाकली. चला, रेडी झाल्यावर जाऊ आपण घरी आता, मस्तपैकी खाऊ.
आम्ही आणलाय फालुदा घरी.
रबडी फ्लेवर, रबडी फालुदा.
लबडी फालुदा, लबडी फालुदा फ्लेवर, मस्त मस्त फ्लेवर.
कारण आहे ना गाईस, भरपूर गरम होत आहे आमच्याकडे आज.
हा, तुमच्याकडे पण होत असेल.
नाही, एकत्र खाऊया. चालू करू ना.
हा गाईस, बघ मम्मी आता लबडीचं काय बोलतं, लब लब लब्बर लब्बर, हा लब्बर काढते.
ओपन करते, ओपन.
हे बघा, आणि माझा आज पहिल्यांदा ग्लास आहे.
दोन दोन लावले का?
<laughs> वाटीमध्ये खाल्लं तरी चालेल, मी एवढं चावरेल नाही. <laughs> हे बघा गाईस, वा, लबरी टाकून मस्त झणझणीत, वार वा, मस्त लबरी लबरी बघ, लबरी लबरी बघा, लबरी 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 पण लिखाल ती. हे बघा लबरी.
बस, तुला आहे का
हाय.
तू माझ्यातली खा मम्मी,
थोडी चॉकलेट घे,
नाही,
माझ्यातली खा लबरी, लबरी खा माझ्यातली, खा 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 खा, असं नका करू, खा माझ्यातली लबरी खा.
थोडी खाणी त्यातली.
मला लबरी मी थोडीच खाणार, मला मला त्रास होतो. तर गाईस, पप्पा टेस्ट करा कशी आहे. मम्मी टेस्ट कर.
2 मिनिटं टाक.
हा, हे बघा मस्त. होय होय, कर टेस्ट.
या गाईस, तुम्ही पण शेअर करायला.
खायला, शेअर करायला, शेअर मस्त गाईस.
एक नंबर.
जाऊ दे, नाही जा, अरे जा.
टेस्ट करायला आता
बघा गाईस,
कर ना पटकन.
खाली पकड, ग्लास पडेल सगळा तो.
या तुम्ही पण
खालीच ठेव बाळ.
शेअर करायला या तुम्ही पण.
वरतूनच घे थोडस, पडल नाही तर.
भारी ना? चला गाईज, मग बोलावर राखीची बोल सोना.
मस्त आहे.
तर गाईज, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बेल आयकॉन क्लिक करा.
अजिबात विसरू नका. असाच सपोर्ट राहू द्या. चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
jay bhim, जय संविधान.